माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत मिरजेत विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. माजी पालकमंत्री व आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत मिरज तालुक्यातील विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमात आमदार खाडे यांनी सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत पक्षात प्रवेश करणाऱ्यांचे अभिनंदन केले. पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये नरवाड विकास सोसायटीचे चेअरमन महेश कांबळे, नरवाड ग्रामपंचायत सदस्य सौ रुपाली महेश कांबळे, माजी चेअरमन राजेंद्र बन्ने, माजी ग्रामपंचायत सदस्य राजाराम माळी, नरवाड आरपीआयचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष मारुती नागरगोजे, तसेच राजकुमार तकडे, उदय माळी, अण्णासो बन्ने, शिवाजी गंगणे, अशोक गरडे, राम कांबळे, व्यंकटेश कुरणे, प्रमोद कानडे, सुधीर तकडे, अर्जुन नागरगोजे, महादेव जामदार आणि अजित हेगडे यांचा समावेश आहे. या प्रवेशामुळे आगामी राजकीय समीकरणांमध्ये मिरज तालुक्यात भाजपाला मोठा बळ मिळाल्याची प्रतिक्रिया स्थानिक पातळीवर उमटत आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी नव्या कार्यकर्त्यांचे मार्गदर्शन करून पक्ष संघटन मजबूत करण्याचे आवाहन केले.
आज माझ्या तालुक्यामधील नरवाड गावचे काही राष्ट्रवादी, काही काँग्रेस, काही इतर पक्ष संघटना यांचे पदाधिकारी, काही नेते मंडळी यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. त्यांचं आम्ही अभिनंदन केलं, त्यांचं स्वागत केलं आम्ही. त्यामध्ये जवळजवळ महेश कांबळे चेअरमन विकास सोसायटीचे आले, सोसायटीचा पुरा ग्रुप आमच्याकडे आला. सौ रुपाली महेश कांबळे ग्रामपंचायत सदस्य, राजेंद्र बन्ने माजी चेअरमन विद्यमान संचालक आहेत ते, राजाराम माळी माजी ग्रामपंचायत सदस्य, राजेंद्र कांबळे आर पी I अध्यक्ष नरवाड, मारुती नागरगोजी राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष मिरज, जय जयकुमार तकडे, उदय माळी, अण्णासो लक्ष्मण बन्ने माजी चेअरमन विकास सोसायटी, शिवाजी महादेव गंगणे, अशोक मारुती गर्दे, राम कांबळे, व्यंकटेश कुरणे, प्रमोद कानडे, सुधीर त तकडे, अर्जुन नागरगोजे, महादेव जमादार, हेडगे साहेब माजी उपसरपंच नरवाड आणि त्यांच्याबरोबर सगळंच कार्यकर्ते, अशा शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. निश्चितच प्रवेशाचे बाकीचं आपण बघितलं की शिंगला चालू असते, कोण कुठं पक्षप्रवेश करतोय, कोण कुठं करतोय, कोण करतोय, पण मला अभिमानानं सांगू वाटतं आपणाला, कुठलेही पक्ष प्रवेश करत असतील, ह्या पक्षातून त्या पक्षात जात असतील, पण अभिमानानं सांगू वाटतं की माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षातून तालुक्यातून एकही कार्यकर्ता कुठल्या पक्षामध्ये गेलेला नाही. आज त्यांच्या पक्षातलाच ओघ आमच्याकडे चालू झाला आणि आजपासून मी जाहीर केलं की आजपासून मी पक्षप्रवेशाचं दार उघडं केलेलं आहे. आतापर्यंत पक्षप्रवेश मी घेतला नव्हता, पण आजपासून वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांच्या संमतीनं आज आम्ही पक्षप्रवेश चालू केलेला आहे. मी निश्चितच सगळ्यांना आवाहन करेन, ज्यांना ज्यांना पक्षप्रवेशामध्ये आपला पक्षप्रवेश करायचा आहे, भारतीय जनता बरोबर काम करणे इच्छुक आहेत, त्यांनी आमचे संपर्क साधावा. त्या दृष्टिकोनातून पक्षप्रवेश घेतले जातील आणि निश्चितच ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांना मान सन्मान आणि आदरानं त्यांची वागणूक आपण ठेवू. जुन्या कार्यकर्त्यांनाही आम्ही सांगू की त्यांना मिसळून त्यांच्या त्यांचं म्हणणं ऐकून कुठेही एखादं गावातलं काय करत असेल त्या पद्धतीनं आपण ते करायचं आहे आणि त्यांना मान सन्मानही द्यायचा आहे. आमचे नरवाडचे मारुतीराया सरपंच आहेत, इथं मोठे तगडे आहेत. त्यांनी मध्यंतरी ग्रामपंचायत मुख्यमंत्री स सरपंच सभा त्यामध्ये त्यांची निवड झाली, म्हणजे पुणा रिजनमधून त्यांची निवड झाली आणि ते नरवाड गाव निवड झालं. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ते मांडणी केली, मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, त्यांनी ऑनलाईन होतं सगळं. आणि त्यामुळं नरवाड हे गाव आता एक महाराष्ट्रातल्या एका चर्चेचा विषय आणि हेडलाईटवर गेलेलं आहे. त्यामुळं आम्हालाही अभिमान वाटतो की एवढ्या पुणा रिजनमध्ये एवढी गावं असताना देखील आमच्या नरवाड गावाला प्राधान्य दिलं गेलं, त्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांचाही आभार मानतो. आणि निश्चितच जे कामं झाली ती कामं झालीच, पण उरलेली कामं त्यासाठी ही नवीन टीम घेऊन, जुनी टीम घेऊन आम्ही सगळे तुटून पडू आणि कामं आम्ही गावातली कंप्लीट करू. निश्चितच पंचायत समिती जिल्हा परिषदला हे गाव निश्चितच पुढं सगळ्यात जास्त मतधिक्य देऊन पुढं येईल अशी मी अपेक्षा करतो आणि परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.